डोंबिवली येथील सावित्रीबाई फुले नाट्यगृह येथे कल्याण डोंबिवली आयकॉन पुरस्कार सोहळ्याचे आयोजन पुढारी वृत्तपत्राच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी कला, साहित्य, क्रीडा, राजकारण, समाजकारण आणि उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉ.सुनील खर्डीकर हे खर्डीकर क्लासेसचे संस्थापक असून त्यांना कल्याण डोंबिवली आयकॉन हा पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. मागील 30 वर्षांपासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असल्याने आज खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जात आहेत. तसेच त्यांनी आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवले. खर्डीकर क्लासेस हा आता केवळ महाराष्ट्र राज्याकरता मर्यादित राहिलेला नसून तो शहर पातळीपासून सुरू झालेला हा क्लास पुढे जिल्हा, राज्य, राष्ट्रीय व आता आंतरराष्ट्रीय पातळीवर आपले नाव मोठे करू लागलाय. तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, ओडिसा त्याबरोबरच दुबई अशा वेगवेगळ्या राज्य व देशातून 18,000हून अधिक विद्यार्थी उत्तीर्ण झालेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.